Hello guys, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सगळ्यात आधी खूप खूप स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा ब्लॉग काय आहे आणि काय नाही. तर मुलांची फरमाईश खूप दिवसापासून होती आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूप दिवसापासून होती की मम्मा आपण ओरियाचा केक बनवूयात बनवूयात बनवूयात. तर आज फार कंटाळा केला, पण त्याच्यानंतर म्हटलं चला ट्राय तर करूया. म्हणजे ह्या आधी केला होता मी, पण तो एवढा सक्सेस झाला नव्हता. आज एकदम भारी सक्सेस झाला आहे. इथून पुढे नेक्स्ट अजून अजून छान करायचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला मी दाखवलेला आहे कसं झालाय काय झालाय. अगदी अगदी त्याला तीस ते पस्तीस मिनटं, तीस मिनटं तर लागत नाही, तीस मिनटं कुकर त्याचं त्याचं तो करून टाकतो. फक्त आपल्याला पाच ते दहा मिनटं हार्डली लागतात. घरच्या घरी मस्त ओरिओ केक आपण बनवू शकतो आणि ते पण तुमच्या मुलांना टिफिनला स्नॅक्समध्ये देऊ शकता किंवा इतर वेळेस ते खेळत असतील, इमर्जन्सी केक बिक मागितला तर तुम्ही तो देऊ शकता. तर असंच काही मी छानसं ओरिओ केकची रेसिपी छान अशी बनवली आणि तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. लवकरात लवकर तुम्ही कंटिन्यू करा आणि अजून चॅनलला कोणी सबस्क्राईब असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि खूप सारं प्रेम द्या. चलो कंटिन्यू करा, कसं सांगितलंय काय सांगितलंय ते इन डिटेल्स. चला तर मग गाईज आता ओरिओ केक आपण कसा बनवते ते नक्कीच बघूयात. आणि इकडे पिल्लूची फरमाईश होती की मम्मा बनवणं आत्ताच बनवणं आत्ताच, तर म्हटलं त्यालाही खायचा होता, तर म्हटलं चल ठीक आहे बनवते तुझ्यासाठी आणि तो तुम्हालाही शेअर करते. म्हटलं कसं बनवलं आहे वगैरे ते इन शॉर्ट आहे, तुम्ही नक्की व्हिडिओ स्किप करू नका, बघा आणि आपल्या मुलांना आवडीने तुम्ही बनवून देऊ शकता. आणि खूप खूप म्हणजे खूप इन शॉर्ट रेसिपी आहे आणि तुम्ही लगेच म्हटला तरी बनवू शकता. तर इथे मी दोन ओरिओचे पॅकेट घेतलेले आहेत, ते फक्त टेन रुपीजवाले ओरिओ आहे आणि त्या ओरिओचे पॅकेट मी ओपन करून त्यातले बिस्किट वगैरे बाजूला काढले, सगळे एका बाउलमध्ये घेतले. आणि त्यानंतर त्याची जी क्रीम असते ना मधली जी सेंटरची व्हाईट जी क्रीम असते ती अलगद पण निघते आणि तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही तशीही काढू शकता, तुम्हाला जशा पद्धतीने काढता येईल तशी पण क्रीम काढली होती मी त्याची. तर इथे मी एक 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 करून सगळ्या बिस्किटांमधली क्रीम अलगदपणे काढली, कारण त्याचा यूज मला पुढे करायचा होता आणि कशासाठी कशासाठी यूज केला मी तो पुढे तुम्हाला नक्कीच सांगते. आणि छान असं सुरीच्या साईज साय साह्याने मी ती क्रीम अलगद आहे तशी काढली. एक दोन थोडेसे तुटले पण ठीक आहे, पण जेवढे निघतील तेवढे व्यवस्थित काढले. तुम्हाला जर त्याचं काही डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, अदरवाईज तसं खाऊ शकता वगैरे, इन केस तुमची चॉईस. तर अशा प्रकारे सगळ्या मी बिस्किटाचं सेंटरचं ते क्रीम काढून घेतलेली आहे. चला तर मग इकडे सगळे आपल्या बिस्किटांची क्रीम काढून झालेली आहेत आणि बिस्किट आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. आणि सगळे बिस्किटं जसे मावेल, तुम्ही किती क्रीमचे बिस्किटं घेतात त्यावर डिपेंड. मी दोनच घेतले होते आणि ते माझ्या मिक्सरच्या भांड्याला इझिली मावले गेले.
सो मी तितकेच घेतले आणि त्याचं मस्त मिक्सरमध्ये मिक्स करून म्हणजे बारीक एकदम भुगा करून घेतला, त्याचा एकदम बारीक करून घेतलं. आणि त्यानंतर त्यानंतर तुम्ही बघू शकताय की किती बारीक असं मी केलेलं आहे, एकदम त्याची पावडर करून घेतलेली आहे. आणि पावडर ती आपल्या पुन्हा बाउलमध्ये घेतली ओतून आणि बघितलं किती टेक्स्चर त्याचं किती बारीक झाले वगैरे, ते पूर्ण भू असं म्हणजे त्याची पावडर पूर्णपणे झाली आहेत का ते चेक केलं. आणि त्यामध्ये त्यामध्ये त्याच्या आपल्या ॲडजस्टनुसार त्याच्यामध्ये दूध टाकलं आणि दो थोडीशी साखर टाकली पहिली आणि त्यानंतर म्हणजे थोडंसं गोड होण्यासाठी, कारण मी त्याची क्रीम काढली गेली होती आणि म्हणून थोडंसं गोडसरपणा येण्यासाठी मी त्यात साखर टाकली होती. तुम्ही हे पण टाकू शकता, काय म्हणतात त्याला, पिठी साखर पण टाकू शकता. आणि त्यानंतर थोडं थोडं करून दूध त्यात ॲड करत जायचे, जसं तुम्हाला कन्सल्टन्सी भेटत जाईल तसं तुम्ही ते दूध त्यामध्ये ॲड करत जावा, जेणेकरून ते मिश्रण मी तुम्हाला पुढे दाखवले की कसं झालं पाहिजे. अगदी ते मिश्रण छान असं मस्त मिश्रण मिक्स करत राहायचे, कंटिन्यू हलवत राहायचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की त्याची मिश्रण असं छान असं स्पूनमधनं बाहेर पडलं तर रिबीन कसं असं सळसळ करते तसं त्या टाईप असं मिश्रण झालं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा तो स्ट्रक्चर आलं पाहिजे. तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही दूध त्यात ॲड करू शकता, जास्तही नाही घालायचे, कमी नाही घालायचे. कन्सल्टन्सी चेक करत करत दूध ॲड करत जायचे त्यामध्ये. तर मी तसंच करत होते आणि बघू शकता स्पूननी टाकल्यानंतर एकदम इझिली असं पडतंय ते, अशी कन्सल्टन्सी करायची आपल्याला. छान असं माझं मिश्रण तर रेडी झालेलं आहे. आता मी त्यामध्ये टाकलेलं एक बेकिंग पावडर थोडीशी चिमूटभर आणि बेकिंग सोडा चिमूटभर टाकलेले. असं करून ते मिश्रण पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घेतलेले ते दोन्ही टाकल्यानंतर आणि मस्त असं मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करत राहिलेली. चला तर मग मिश्रण तर झालेलं आहे, ते थोडा वेळ बाजूला ठेवलं आणि आता आपली तयारी होती की ती पुढची नेक्स्ट स्टेप की आपल्याला कशामध्ये करायचं वगैरे. मी कुकरमध्ये करणार होते, त्यामुळे मी, मी कुकरचा छोटा डब्बा घेतला होता आणि त्यामध्ये आपल्याला लागतो बटर पेपर. आता इमर्जन्सी माझ्याकडे बटर पेपर होता, तर तुम्हाला एक आयडिया दिली आहे मी, त्याप्रमाणे करू शकता तुम्ही. मस्त डब्याला तेल लावून घेतलेलं आहे मी ब्रशच्या साहाय्याने आणि त्यानंतर मग त्या डब्याच्या आकारामध्येच गोल असा आपला पेपर कापून घेतलेला आहे. क्राफ्ट पेपर म्हटलात तरी चालेल, त्याच्या पद्धतीने गोल असा पेपर कट केलेला आहे आणि त्याच आकारामध्ये मी त्यामध्ये त्याला ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असा गोल पेपर कट करून घ्या किंवा तुमच्या साईजने जे काही भांडं घ्याल तुम्ही त्यामध्ये तुम्ही कुकरला करणार असेल तर मी ह्या पद्धतीने असं केलं, कारण इमर्जन्सी मला बाहेर जाता आलं नाही आणि म्हटलं काहीतरी डोकं लावलं आणि छान पद्धतीने केक पण झाला. तर मस्त असं मी त्यात पेपर ॲड केला तो आणि त्या पेपरवरून पण ब्रशच्या सहाय्याने पुन्हा एकदा तेलाचा थोडंसं ब्रशच्या वा-, सहाय्याने तेल लावून घेतलं सगळीकडे की जेणेकरून पेपर व्यवस्थित वाटला पाहिजे बटर पेपरसारखा आणि त्या टाईप तो वाटत होता तेल लावल्यानंतर.
चला तर मग आता आपलं जे बॅटर तयार होतं, मिश्रण तयार होतं ते आपण यामध्ये टाकून घेऊयात, कारण मस्त बटर पेपर पण रेडी झालेला आहे, डब्बा सगळा रेडी झाला मस्त असं. त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही कन्सल्टन्सी किती छान अशी झालेली आहे. त्यामध्ये तुम्ही ॲड करा मस्तपैकी आणि सगळं काही मिश्रण त्यामध्ये ॲड केल्यानंतर डब्बा आहे ना असं एकदा थोडासा दोनदा एकदा दोनदा असं वर खा म्हणजे असं हलवा किंवा ठेवा असं नाही का दबलागत करा, कारण की त्याने कसं जे काही बबल्स वगैरे आले असतील ते फुटून जातात, निघून जातात आणि पूर्ण स्ट्रक्चर असं मिश्रण असं व्यवस्थित बसून जातं आणि छान असं झालं होतं मिश्रण, तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर डब्बा बघा मी कशा पद्धतीने हलवला आहे, असं एकदा दोनदा असं ठोकून घ्या खालीवरती, कारण की बबल्स किंवा जे काही मिश्रण एक साईडला वगैरे गेलं असेल ते एकदम कम्फर्ट झोनमध्ये येतं आणि व्यवस्थित डब्यामध्ये सेट होऊन जातं. आणि मी छान असं सेट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मिश्रण तर सेट झालेलंच आहे, तोपर्यंत इकडे एक दहा मिनटं कुकर आपण आहे ना बारीक गॅसवरती तापत ठेवायचा. गरम झाल्यानंतर कुकर त्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे स्टँड असेल किंवा माझ्याकडे नव्हतं म्हणून मी प्लेट ठेवली त्याखाली आणि पाणी वगैरे काही टाकायचं नाही, खाली प्लेट ठेवली आणि प्लेटवर हा डब्बा मी सेट केला आणि कुकरचं झाकण लावून दिलं. अगदी तीस मिनटं मी त्याला बघितलंच नाही, तीस मिनटं बरोबर टाईम लावला आणि कुकर तीस मिनिटांनी मी खाली घेतलेला आहे आता. आणि खाली घेतल्यानंतर एक दोन तीन मिनिटानंतर मी त्याला ओपन केल्यानंतर तुम्ही स्वतः बघू शकता केक किती वरती असं मस्त फुलून आलेला आहे आणि अगदी छान केक झाला होता तो. मस्त त्याला बाहेर काढून घेतला, एक थोडंसं थंड होऊन दिला लाईटली. तर छान असा केक आपला रेडी आहे. तर मी एकदम काडीच्या साहाय्याने चेक केला की तो रेडी झाला आहे की नाही, तर हो झाला होता, नाहीतर त्याला काही काडीला काहीतरी चिपकलं असतं तर समजता समजलं असतं की तो झाला नाही आहे. मस्त असा एक डिश घेतली, डिशमध्ये मी त्याला क सुरीच्या साहाय्याने पहिल्या कडा त्याच्या आहे ना ओपन करून घेतला, जेणेकरून तो असा पलटी मारल्यानंतर ॲटोमॅटिक बाहेर पडला पाहिजे, त्याच पद्धतीने केलं. थोडंसं सुरीच्या साईजने माझं थोडंसं थोडंसं तुटलं गेलं, पण it's okay. दोन ओरिओ केकच्या ओरिओमध्ये तर इतका सारा छान केक बनतोय, तर किती भारी ना. आणि मस्त असा स्पंची झाला होता, बघू शकताय तुम्ही. तर छान असा केक बनवलेला आहे मी. आणि घरामध्ये ना मला आठवलंच नाही डिझाईनसाठी काय करू, तर पटकन चॉकलेट सॉस आहे असं आठवलं, तर त्या चॉकलेट सॉसच्या साहाय्यानेच मस्त डिझाईन करून घेतलं. आणि तुम्हाला सांगितलं ना मी की घरात जे काय अवेलेबल असेल तर ते तुम्ही यूज करा किंवा असंच खाल्लं तरी चालतं. आणि मी जी क्रीम काढून ठेवली होती ना त्या क्रीमचे असे छान हाफ हाफ पार्ट केले आणि ते सर्कल लावले. मस्त असं घरात हायड अँड सिकचं बिस्किट होतं ते सेंटरला लावलं, पुन्हा त्यावरतून क्रीम अशी लावली आणि थोडंसं असं डेकोरेशन करत बसले. नाही केलं तरी चालतं, पण मुलांना आवडावं म्हणून मी वेगळं काहीतरी करत बसले. तर कसं वाटतं केक नक्कीच सांगा. चला तर मग छान असा केक रेडी झालेला आहे. दिसायला तर खूप छान दिसतो, खाल्ल्यानंतर टेस्ट करेल की यार कसा झालाय वगैरे. मला तर फार आवडला, मग दिसायला तर छान वाटतं. आता टेस्ट बघूया.
तर कसा वाटला केकची रेसिपी वगैरे नक्की कमेंट करून सांगा. इन शॉर्ट छोट्याशा मुलांसाठी ही केक रेसिपी, जर खूप रडत वगैरे असेल तर त्यांसाठी ही रेसिपी खूप खरंच छान आहे. घरच्या घरी दोन तीन ओरिओचे बिस्किट आणले आणि त्यांना बनवून दिलं तर छान असं बनवून शेप आपल्याकडे घरी जेवढी काय रे साहित्य असेल त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. असं काही नाही की बाजारात जाऊन हेच आणलं पाहिजे तेच आणलं पाहिजे. मी घरा घरी जे सगळं साहित्य अवेलेबल होतं त्यामध्ये सगळं डेकोरेट वगैरे काही केलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर कसं वाटलं नक्की सांगा. आणि चला आता इथे व्हिडिओ एंड करते, भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.